तळोदा येथे चोर चोरी करायला आला व पत्र लिहून गेला. तळोदा शहरातील चिनोदा चौफुलीवरील hotel Soneri permit room and beer बारमध्ये एका विचित्र चोरीची चर्चा सध्या परिसरात रंगली आहे. रात्रीच्या सुमारास एका अज्ञात चोरट्याने हॉटेलमध्ये प्रवेश करून दारू प्यायली, अन्नधान अन्नपदार्थ खाल्ले आणि न जाता थांबून पोलिसांना व हॉटेल मालकाला एक भावनिक पत्र लिहून गेला. या पत्रात चोरट्यांनी लिहिले की, देख, कोई तेरे से मेरी जाती दुश्मनी नहीं है. वो क्या है कि मेरे हालात ही बेबस है. मुझे इंसानियत ने कहाँ से कहाँ लाकर खड़ा कर दिया है. त्याने पुढे लिहिले, तुमसे एक बात पूछना है, पोलीस खरंच इमानदार असतात का? चोर खरंच चोर आहेत का, की चोरांना चोर बनविण्यात आले आहे? त्यांच्या मते तो जबरदस्तीने चोर बनविण्यात आला आहे आणि त्याची कहाणी एखाद्या चित्रपटासारखी आहे, जी कुणाला सांगून उपयोग नाही. या पत्रातून त्याने एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार एक या काळात शहादा येथे असलेल्या एका पोलीस अधिकाऱ्याचा पत्ताही विचारलेला आहे, ज्यामुळे अधिक तपासासाठी हे पत्र महत्त्वाचं मानलं जात आहे. सदर घटना ही फक्त चोरीपुरती मर्यादित न राहता एक सामाजिक प्रश्न उपस्थित करत आहे की चोर हा जन्मतः चोर असतो की परिस्थितीने बनविलेला. सध्या हे पत्र सोशल मीडियावर व्हायरल होत असून लोक त्यातल्या भावनिक आणि सामाजिक बाजूवर चर्चेत मग्न झाले आहेत. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत असून हॉटेलमध्ये सीसीटीव्ही फुटेजची तपासणी होत आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.